ते सिस्टमला दाखवते, माझ्या याच्यात फोनमध्ये नाही दाखवणार. मी फोनमधूनच वरती घेतलं.
नमस्कार, मावळ 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. गुढीपाडवा मराठी नववर्षानिमित्त पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स यांच्या वतीनं विशेष ऑफर, प्रत्येक खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू मिळवा. त्याच पद्धतीनं या ठिकाणी संपूर्ण फर्निचर सेट जो 58,000चा आहे तो तुम्हाला आता भेटणार आहे 31,999 रुपयामध्ये. यामध्ये संपूर्ण इलेक्ट्रॉनिक सेट, यामध्ये जो 58,000 रुपयाचा आहे तो 29,999 रुपयामध्ये भेटणार आहे. आणि यावर तुम्हाला इस्त्री, मिक्सर, फॅन असे अनेक वस्तू फ्री भेटणार आहेत. तर प्रत्यक्षात या ठिकाणी पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सचे मालक आहेत समीर काटकर, यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, मराठी नूतन वर्षानिमित्त ग्राहकांसाठी विशेष खास ऑफर काय आहे?
नमस्कार, मी समीर काटकर, ओनर, पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक, कामशेत. तर मराठी नवीन वर्ष व गुढीपाडवानिमित्त आपण पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स इथे खूप मोठ्या मोठ्या अशा ऑफर ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिकवरती फ्लॅट 50 ते 70%पर्यंत डिस्काउंट तर ग्राहकांना देतोच आहोत, त्याचप्रमाणे आकर्षक अशी भेटवस्तू देत आहोत. तर आज आपले ज्या ऑफर्स आहेत त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया. ऑफर्समध्ये आपल्याकडे 32 इंची TV ही गुढीपाडव्याचे म्हणजे आज आणि उद्याच्या 2 दिवसांसाठी आपण फक्त आणि फक्त 7,990 रुपयामध्ये ग्राहकांना उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही जर पाहिलं की मोठा 43 इंची TV, ज्याची मार्केट प्राईस ही 50 ते 60 हजार रुपये असते, ती आपण ग्राहकांसाठी फक्त आणि फक्त 13,000 रुपयामध्ये ग्राहकांना आपण 43 इंची TV देत आहोत. त्याचबरोबर आपण एक त्याबरोबर भेटवस्तू पण ग्राहकांना देत आहोत. त्याचप्रमाणे जर तुम्ही पाहिले की मोठ्यांले जे की 50-55 इंचीचे LED TV आहेत, ज्यांची मार्केट प्राईस ही साधारणतः 60 ते 70 हजार रुपये असते, त्या TV जे की 50 इंची TV आपण ग्राहकांसाठी फक्त आणि फक्त 32,000त उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही 55 इंची TV घेत असाल तर 55 इंच TV हा 34,990 रुपयामध्ये आपण इथं ग्राहकांना देत आहोत. त्याचप्रमाणे जे मोठ्यांले 75 इंची, 65 इंची QLED TV, ज्यांची मार्केट प्राईस ही 1.5 लाख ते 2 लाखाच्या दरम्यान असते, तो TV आता ग्राहकांसाठी गुढीपाडव्यानिमित्त फक्त 50,990 रुपयामध्ये आपण ग्राहकांना उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहू शकता की ज्या टॉप लोडमधल्या वॉशिंग मशीन आहेत, त्यांचं आपण पूर्ण सर्व रेंज इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे बॉश कंपनीची, सॅमसंग, LG, त्याचप्रमाणे गोदरेज कंपनीच्या सर्वच वॉशिंग मशीन ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जे की आता टॉप लोडमध्ये एक नवीन फीचर आलेलं आहे. जनरली जे स्टीम ऑपरेशन होतं ते फक्त आणि फक्त फ्रंट डोअर वॉशिंग मशीनमध्ये यायचं. पण तेच आता आपण जर IFB आणि बॉश कंपनीमध्ये वॉशिंग मशीन खरेदी करत असाल तर आपल्याला टॉप लोडमध्ये सुद्धा स्टीम ऑपरेशन येत आहे. आणि ज्या IFBच्या आणि बॉश कंपनीचे वॉशिंग मशीन ह्या मार्केट प्राईसपेक्षा आपल्याकडे कमीत कमी 30 ते 35%मध्ये पर्यंत डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या ज्या दुसऱ्या टॉप लोड वॉशिंग मशीन आहे, ज्यांची मार्केट प्राईस ही साधारणतः 39,000 रुपये आहे, ती गोदरेज कंपनीची 10 वर्ष वॉरंटीवाली वॉशिंग मशीन आपण ग्राहकांसाठी फक्त आणि फक्त 15,500 रुपयामध्ये इथं ग्राहकांना उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे जे आपल्या सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीनची रेंज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की प्रत्येक कंपनीची सॅमसंग, LG, Sony या सर्वच कंपनीच्या सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन आपण इथं ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आत्ता ग्राहकांसाठी कमीत कमी म्हटलं तर आपण 9,000पासून एक सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर त्याच्यावरती आपण गिफ्ट पण ग्राहकांना देत आहोत. तुम्ही पाहू शकता की हे आपली IFBची रेंज आहे. IFBमध्ये तुम्हाला 8 किलो, 9 किलो, 8 किलो, 7 किलो, त्याचप्रमाणे 6.5 किलोच्या वॉशिंग मशीन इथं उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्ही IFBची फ्रीज पण पाहू शकता. 5 स्टार फ्रीज IFBचा फक्त आणि फक्त 16,500मध्ये आपण ग्राहकांना उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे लॉईड्स ब्रँडचे पण आपल्याकडे फ्रीज आहेत, जे की मिनिमम स्टार्टिंग प्राईस ही आपल्याकडे फ्रीजची 10,500 रुपयापासून तुम्हाला सिंगल डोअरचा 170 लिटरचा फ्रीज ग्राहकांना इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही LGमधले पाहू शकता की LGचे 3 स्टार, 5 स्टारमधले सर्वच फ्रीज आपण इथं उपलब्ध केले आहेत. त्याचप्रमाणे सॅमसंगचे जे की 20 वर्ष वॉरंटीवाले फ्रीज हे आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले आहे, ज्यांचं स्टार्टिंग प्राईस हे 15,500पासून आहे. तुम्हाला 15,500 सॅमसंगचं 20 वर्ष वॉरंटीवाला फ्रीज इथं ग्राहकांना आपण उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे जी डबल डोअरची रेंज आहे ती पण आपण इथं आहे. डबल डोअर फ्रीज हा आपल्याकडं मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता की 27 ते 28 हजाराला मिळतो. तो ग्राहकांसाठी आपण फक्त 20,990 रुपयामध्ये इथं डबल डोअरचा फ्रीज दिलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक खरेदीवरती आपण हे ग्राहकांना गिफ्ट गिफ्ट आपण देतच आहोत. त्याच तुम्ही पाहू शकता की जे ॲक्वागार्डचे जे मार्केट प्राईस आहेत, जे की आपण पाहतो की 7, 8, 9 हजारच्या रेंजमध्ये मिळतो, तर ग्राहकांना आपण फक्त फक्त 5,500मध्ये with delivery, with installation provide करत आहोत. त्याचप्रमाणे आपण पाहू की आपल्या ज्या फर्निचरवरती वेगवेगळ्या ऑफर्स आहेत त्या पण आपण पाहूया.
ग्राहकांचा प्रचंड असा प्रतिसाद पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. तर आपण जर पाहिलं या ठिकाणी ब्रँडेड कंपनीच्या सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये उपलब्ध आहेत. जर आपल्याला लग्न समारंभासाठी जर मुलीला अंधन म्हणून द्यायच्या वस्तू असत्यान, आयर म्हणून द्यायच्या वस्तू असत्यान, तर ह्या वस्तू आपल्याला पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, पत्ता कामशेत, मुंबई पुणे महामार्गालगत भरत शेठ काटकर कॉम्प्लेक्स या ठिकाणी. पण सर्वाधिक गृह सजावट करण्यासाठी लागणारे जे कपाट आहेत या ठिकाणी.
ह्या फर्निचर सेटवरती देत आहोत, जे की एक मिक्सर, इस्त्री आणि एक ब्लूटूथ हेडफोन आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे आता लग्नसराई आणि त्याच्या निमित्त आपण वेगवेगळे बेड इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे मंदिरची वेगळी व्हरायटी आपण इथं ठेवलेली आहे. त्याच तुम्ही पाहू शकता की एक लक्झरीस 9 बाय 7चे एल कॉर्नर इथं आहेत. 9 बाय 7चा एल कॉर्नर जर आपण घेत असेल तर कमीत कमी आपण 15,599पासून एल कॉर्नर इथं उपलब्ध करून दिला आहे. त्याचप्रमाणे जर वुडन एल कॉर्नर तुम्ही घेत असाल तर वुडन एल कॉर्नर हा 17,990 रुपयापासून ग्राहकांना उपलब्ध करून दिला आहे. त्याचप्रमाणे आपण वेगवेगळे शोकेस हे ग्राहकांना दिलेले आहेत. शोकेस हे आपल्याकडे 5 बाय 6.5, 6 बाय 6.5 ह्या अशा विशिष्ट रेंजमध्ये शोकेस आहेत. त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो की TV bases असे वेगवेगळे ऑफर, वेगवेगळ्या वस्तू आणि त्याच्यावरती विशिष्ट असे ऑफर्स आपण इथं लावलेले आहेत. तर हे त्याचप्रमाणे आपण हे वेगवेगळे मंदिरांची रेंज पाहू शकता.
तर अवश्य गुढीपाडवा मराठी नूतन वर्षानिमित्त आपण अवश्य एकदा पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सला येऊन भेट द्या. या ठिकाणी एकशे बडकर एक असणारे जे फर्निचर आहेत की इथं आल्यानंतर आपल्या घर सजावटीचं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि नव वर्षाच्या सुरुवातीला घर सजावटीसाठी एकदा अवश्य या ठिकाणी या. तर पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सचा जो पत्ता आणि मोबाईल नंबर लिंकला दिलेला आहे, तर एकदा आपण त्या ठिकाणी येऊन अवश्य भेट देऊ शकता. खास ऑफर असल्यामुळे प्रत्येक खरेदीवर विशेष आकर्षक असं भेटवस्तू मिळणार आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.